काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांची युती होण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यात चर्चा सुरू आहे. मात्र आघाडीतील महत्त्वाचे नेते माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांचे सूर जुळायला हवेत. पाहुयात सी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. राज्यातील महापालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत, तशी सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका निवडणुकीची चर्चाही जोर धरू लागले. भाजपला जयश्री वहिनी पाटील यांची मोठी मदत होणार आहे. मात्र भाजपच्या निष्ठावंत गटात चलबिचल आहे. गतवर्षी पराभूत झालेल्या उमेदवारांनी जोरदार तयारी केली. तिकीट वाटपात त्यांना स्थान द्यावे लागेल. भाजपची गाडी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जोरात चालवले. अनेकांना पक्षात प्रवेश देऊन मनपा निवडणुकीत बाजी मारण्याची तयारी चालवले. सध्या मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात बेरजेचे राजकारण ऐनवेळी करण्याचा प्रयत्न होईल. संपूर्ण प्रभागात प्रबळ उमेदवारी नसल्याने काँग्रेस आघाडीच्या नेत्यांना भाजपचे बंडखोर उमेदवारांना गळ घालावी लागणार आहे. भाजपला टक्कर द्यायची असेल तर पहिल्यांदा काँग्रेस आघाडीमधील नेते आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांना आपल्यातील मतभेद मिटवायला हवेत. खासदार विशाल पाटील आणि आमदार जयंत पाटील यांच्यातील एकजूट महत्त्वाची आहे. दोघांनी आपल्यातील मतभेद मिटवून घेतले तर विश्वजित कदम यांची साथ लाभली तर भाजपला सत्तेवर येण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. जरी जयश्री वहिनी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी त्यांना मानणारे मुस्लिम नगरसेवक मूळ काँग्रेस पक्षातच आहेत. शिवाय काही मातब्बर नेते भाजपमध्ये प्रवेश केलेला नाही. त्यांच्या प्रभागात मुस्लिम मतांची संख्या जास्त असल्याने त्यांनी भाजपपासून चार हात लांबच राहणे पसंत केले. ते येणाऱ्या निवडणुकीत मोलाची कामगिरी बजावू शकतात. एकंदरीतच भाजपाची गाडी सुसाट धावत आहे. गेल्यावेळी भाजपाची सत्ता आली तेव्हा पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादाच होते. आताही तेच पालकमंत्री असल्याने पुन्हा एकदा भाजपचा झेंडा महापालिकेवर फडकवण्यासाठी त्यांची टीम सज्ज आहे. भाजपला शह देण्यासाठी काँग्रेस आघाडीतील नेत्यांनी आपले सुप्त मतभेद मिटवून एकत्रित सामोरे गेले तर भाजपला ते टक्कर देऊ शकतील. भाजपचे निष्ठावंत आपल्याला भाजपची उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करण्याच्या तयारीतच आहेत. या बंडखोरांना काँग्रेस आघाडी उमेदवारी देऊन निवडणूक चुरशीची करतील. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नजीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.